नमस्कार मित्रांनो, मी Active Education YouTube channel मध्ये आपले स्वागत करत आहे. आपणासाठी एक महत्त्वपूर्ण आनंदाच्या आणि दिलासादायक बातमीचे स्पष्टीकरण करत आहे. तर चला, आपला जास्त वेळ न घेता मित्रांनो, आज आपण आपल्या प्रमुख बातमीचे स्पष्टीकरण पाहूया. ऑक्टोबर अठरा ऑक्टोबरची खुशखबर, सरकारी कर्मचाऱ्यांसाठी गुड न्यूज, ऑक्टोबर पगाराबाबत खुशखबर, शासन निर्णय झाला निर्गमित, जाणून घ्या सविस्तर माहिती. या संदर्भामध्ये सविस्तर माहिती पाहूया. नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा आपले हार्दिक स्वागत. आताच्या घडीची सर्वात मोठी ब्रेकिंग न्यूज ब्रेकिंग न्यूज आहे ऑक्टोबरचा पगार केव्हा मिळणार, केव्हा होणार या संदर्भातील सविस्तर मोठी बातमी. चला तर जाणून घेऊया ऑक्टोबर पगाराच्या संदर्भात सविस्तर बातमीचे स्पष्टीकरण या व्हिडिओच्या मार्फत सुरुवातीपासून शेवटपर्यंत अवश्य पहा. सरकारी व निमसरकारी कर्मचाऱ्यांना ऑक्टोबरचा पगार संदर्भात अत्यंत महत्त्वाची बातमी आता थोड्या वेळापूर्वी समोर आली. ऑक्टोबर महिन्याचे पगाराच्या संदर्भातील सर्वात महत्त्वाचे एक परिपत्रक किंवा शासन निर्णय शालेय शिक्षण व क्रीडा विभाग मार्फत निर्गमित केले आहेत. त्यामुळे शासन निर्णय कडून आदेश देण्यात आले आहे की या शासन निर्णयामुळे सर्व कर्मचाऱ्यांना मोठा आता दिलासा प्राप्त झाला आहे. त्यामुळे कोणत्या कर्मचाऱ्यांना ह्या शासन निर्णयाचा फायदा होणार आहे, ऑक्टोबरचा पगार केव्हा होणार आहे, कोणत्या कर्मचाऱ्यांना याचा फायदा होणार आहे, ऑक्टोबरचा पगार दिवाळीपूर्वी का दिवाळी नंतर मिळणार आहे, या संदर्भातील सविस्तर माहिती जाणून घेण्यासाठी या व्हिडिओ मार्फत पुढील प्रमाणे शासन निर्णयाचे स्पष्टीकरण म्हणजेच ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण पाहूया. चला तर पुढील प्रमाणे ब्रेकिंग न्यूज वजा शासन निर्णयाचे स्पष्टीकरण पाहू. त्यापूर्वी आपण जर Active Education YouTube चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तसेच नवनवीन अपडेट जाणून घेण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका. ही बातमी अत्यंत महत्त्वाची आणि कामाची असल्यामुळे आपल्या मित्र परिवारांना शेअर करायला विसरू नका. तर चला पाहूया संपूर्ण ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण. दिवाळीच्या वेतनाच्या संदर्भात महाराष्ट्र शासनाचे दिनांक सतरा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी एक महत्त्वपूर्ण शासन निर्णय शालेय शिक्षण व क्रीडा विभागामार्फत निर्गमित करण्यात आला. या शासन निर्णयाच्या अगोदर आणखी एक शासन निर्णय निर्गमित करण्यात आला होता, परंतु या शासन निर्णयानुसार दिलेले अनुदान अत्यल्प आणि कमी होते. त्यामुळे पगार दिवाळीपूर्वी देण्याचा आदेश असूनही सुद्धा कोषागारामार्फत अनुदान दिवाळीपूर्वी वितरित करू करू शकत नसल्यामुळे शासनाने काल एक महत्त्वपूर्ण शासन निर्णय निर्गमित केला असून भरपूर निधी उपलब्ध करून दिला आहे. त्यामुळे ऑक्टोबर महिन्याचे वेतन हे नियमानुसार वेळेवर दिले पाहिजे असा शासनाकडून सर्व लेखा शीर्षकाखाली दिलेल्या शासन निर्णयातील संपूर्ण हेडमध्ये ज्या हेड खाली अनुदान दिले त्याच हेड खाली ते अनुदान वितरित करावे, पगार वितरणाची व्यवस्था करण्यात यावी. आणि या आदेशानुसार विशेष म्हणजे शालेय शिक्षण व क्रीडा विभागच्या अधीनस्थ असणाऱ्या सर्व शिक्षक, शिक्षकोत्तर कर्मचारी यांचे पगाराच्या संदर्भातला हा निर्णय आहे. त्याचबरोबर शालेय शिक्षण, नगरपालिका, जिल्हा परिषद, माध्यमिक, उच्च माध्यमिक, न्यायपालिका, नगरपालिका या सर्व कर्मचाऱ्यांचे म्हणजेच शासकीय तसेच सर्व विभागातील शासकीय व शासकीय कर्मचाऱ्यांचे ऑक्टोबर महिन्याचे वेतन देण्यासाठी शासनाकडून भरपूर अनुदान आणि पुरेसे अनुदान उपलब्ध करून देण्यात आले आहे. शासनाने दिलेले हे अनुदान वेळेवर प्राप्त झाल्यामुळे ऑक्टोबरचे पगार वेतन हे आता दिवाळीनंतर एक ऑक्टो एक नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी कर्मचाऱ्यांना देण्यात येणार आहे. त्यामुळे निश्चितच कर्मचाऱ्यांना हा पगार दिवाळीपूर्वी न मिळता दिवाळीनंतर मिळणार हे निश्चित झाले असून शासनानु शासन निर्णयानुसार ऑक्टोबर पेढी नोव्हेंबर मध्ये कर्मचाऱ्यांना देण्यात येणार आहे. त्यामुळे कर्मचाऱ्यांना आता वेतन केव्हा मिळणार हे माहीत झाल्यामुळे शासन निर्णयात स्पष्ट केल्यामुळे थोडीफार कर्मचाऱ्यांची निराशा कमी झाली आहे. कारण कर्मचाऱ्यांना आता दिवाळीनंतर एक नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी देण्यात येणार वेतन देण्यात येणार आहे. आणि या शासन निर्णयाची लिंक आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देण्यात आली आहे. ही निळ्या अक्षराने दिसते लिंक आहे. करिता Active Education YouTube चॅनलने हा व्हिडिओ आपल्या माहितीस्तव व्हायरल केला आहे. धन्यवाद. Thank you very much.